हाय हॅलो नमस्कार, पायल प्रतीकच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे वाजले ते आठ आणि मी सात वाजता गेले होते वॉकला. अर्धा तास वॉक केला, मग किचनमध्ये आले, माझ्यासाठी अंडे गरम केले आणि आज मी पाणी वगैरे पिऊन गेले होते वॉकला. पाणी पिलं, परत त्याच्यानंतर बदाम खाल्ले, म्हणजे ड्रायफ्रूट्स खाल्ले सगळे आणि वॉक केला मस्त. मला एवढं फ्रेश वाटते आता. आता आंघोळ करणार आहे मी. आज अंडे खाते आधी, अंडे उकडून आणलेत मी. आता अंडे खायचे पण त्याच्या वासाने मला कसं तरी होतं आहे, पण खावे तर लागल, डॉक्टरांनी सांगितले. आणि पाणी पण माझं गरम झालं आहे, पाणी लावूनच गेले होते वॉकला मी. जेव्हा मी अंडे उकडे टाकले तेव्हा वरती आले, पाणी लावलं, परत वॉक करत होते आमच्या वस्तीमध्येच. प्रतीक पण गेला आहे मार्केटिंगला, तो पण माझ्यासोबतच उठला होता सकाळी. आणि कपड्याची मशीन पण लावली होती सकाळी सकाळी. खूप जास्त दमली मी. आता आपण अंडे खाऊन घेऊ आणि आंघोळ करते आता मी. तर मंडळी मी परत आली आता किचनमध्ये, कारण सकाळी सकाळी असतात प्रतीकच्या मम्मी किचनमध्ये.
तर गाईज माझा नाश्ता वगैरे सगळं करून आलेलं आहे आणि मला जायचं दूध आणायला. आणि पायलचं झालेलं आहे, पायल तुमच्यासाठी बनवते काय धपाटे. धपाटे म्हणतात ना, धपाटे कशाला म्हणतात मग?
ते बेसनची पोळी, ते वेगळं असतं, पीठ असतात ते वेगवेगळे.
वेळ काय असतं त्यात? अच्छा, याला काय म्हणतात? बेसनाची पोळी,
हो, ह्यात फक्त बेसन असतं.
थालीपीठ.
नाही, थालीपीठ वेगळं असतं.
थालीपीठ कशाला म्हणतात मग? सगळं वेगळं असतं काय. माझा नाश्ता झालेला आहे. मी काल रात्रीचा पण भात खाल्ला मस्तपैकी. रात्रीचा भात सकाळी परतून खायला मजा येते. आणि आणि काय, मी चाललो आहे. पप्पा अजून आले नाही, पप्पा आल्यावर जायचं आहे. पप्पा अजून आले नाही. दुधा दुधाला जायचा टाईम झालेला आहे अजून आमचा. पप्पा अजून काय आले नाहीत, वाट बघत बसलो मी पण. आणि
आत्ताच्या आता तीन वेळा बोलला पप्पा काय आले नाही, पप्पा काय आले नाही, पप्पा काय आले नाही.
पप्पा काय आले नाहीत काहीच, पप्पा काय आले नाहीत काहीच, पप्पा काय आले नाहीत. अजून तीन वेळा बोललो बघ.
काय ब्लॉग करतोस?
हो हो, राहून द्या, राहून द्या मॅडम, इकडे बघ.
नाही बघणार.
हां गुड. तर चला आता निघतो मी.
किवी काय म्हणला?
अरे आता येताना केवी घेऊन का खाशील ते दोन.
ती दोन खाते, पहिली ती घरातली संपून दे, मग घेऊन ये.
अजून काय आणायचं? संत्रे संपत आलेत ना?
आहे दोन आहे.
किती आहेत? मग डाळिंब, डाळिंब तीन आहेत. काल काल सकाळी खाल्लं ना रात्री, आता खातो थोड्या वेळाने बारा एक वाजता एक तरी फळ.
आणि हे आण येताना भेजा.
तर गाईच पाहायला आज भेजा खाऊशी वाटतंय. माझं खाऊन दमली माझी.
हा तेच बोलणार होते मी, तेच बोलणार होते की तुझा खाऊन खाऊन आता मला बास झालाय, म्हणून मला बकरीचा पाहिजे.
काय ते तुम्ही सांगा म्हणतो तुम्हाला. माझ्या माझ्या भेजाला आता चव राहिली नाही ना, तुझ्या बकरीचा खायचा आहे. तर आता अजून काय पप्पा आले नाहीत. पप्पा गेला तर राशन आणायला, आपलं जे राशन भेटतं महिन्याचं त्याच्यावरती.
राशन कार्डवरचं.
येस.
नाश्ता वगैरे झाला करून, प्रतीक ते पण गेले आता दूध आणायला. आज खूप उशीर झाला त्यांना दूध आणायला जायला.
कारण पप्पा गेले होते कार्डवरचं राशन आणायला. वरचं पण झालंय माझं सगळं आवरून, कपड्याची मशीन झाली, कपडे वाळत टाकून झाली. आता म्हणलं प्रतीकला येताना भेजा घेऊन या, भेजा बनवते आज. खूप दिवस म्हणजे खूपच दिवस झाला नाही खाल्ला. त्या दिवशी मम्मीच्या इथे गेले होते, साक्षी म्हणली होती बनवू का, पण मीच म्हणलं नको. बिचारे तिकडे गेले ना ते लोक, म्हणजे माझी बहीण खूप कर खूप म्हणजे खूप करते माझ्यासाठी. माझी मम्मी तर मला तिथं गेल्यावरती बोलते, साक्षीला ओरडते, तिला बेडच्या खाली उतरून नको देऊ, तिला बघ नीट. मम्मी दुकानावर असते ना, मग फोन करून सारखे सारखे तिला सांगते, तिला नीट बघ, तिला बेडच्या खाली उतरून नको देऊ, <laughs> तिला जेवण पण तिथंच आणून दे, तिला तिला कोणत्या कामाला हात नको लावून देऊ, असं बोल असं बोलत असते. मग मला लय वाईट वाटतं. मग साक्षीचं सगळं काम ती करते. कधी कधी मला खूप टेन्शन येतं गाईज, प्रेग्नेन्सीचं येतं टेन्शन की हे सगळं मी कसं हँडल करणार आहे. पण असं वाटतं की वेळेनुसार आपण सगळं शिकत जातो, बरोबर ना. आई झाल्यावरती एक वेगळीच पावर येते सगळं हे करायची, काय म्हणतात त्याला, सगळं करायची ताकद येते आई झाल्यावर. पण माझ्या तर आत्ता चालली आहे. मी कधी कधी विचार करते की पायल मला एवढं, म्हणजे स्वतःलाच बोलते मी की पायल तुला एवढं अवघड वाटतंय, तुझ्या मम्मीने कसं केलं असेल. माझ्या मम्मीला तर म्हणजे आमची मोठी होती पहिली फॅमिली, माझा चुलता होता, मग त्या तो चुलता माझा वारला लग्नाच्या आधी, त्यांचं लग्न नव्हतं झालं. तीन दोन चुलते होते मला, एक चुलता माझ्या लग्नाच्या आधीच वारला. आणि माझे पप्पा, आम्ही चार बहिणी, आजी, मम्मी, पप्पा अशी आमची फॅमिली होती. आणि एवढ्या सगळ्या लोकांचं माझी मम्मी एकटी करायची. कधी असं बोलली नाही आपण वेगळं राहू असं तसं, असं काय नाही. माझ्या मम्मीने सगळ्यांचं केलं, खूप केलं. माझा जो चुलता होता एक्सपायर झालेला, त्याचं सुद्धा माझ्या मम्मीने खूप केलं. आणि आम आम्हाला चार बहिणींना सांभाळून सगळं काम करायची घरातलं वगैरे. आणि आम्हाला कधीच काम नाही करून दिलं घरातलं. ज जेव्हा आमचे पप्पा एक्सपायर झाले, म्हणजे आता बारा वर्ष झालेत, तेव्हापासून आम्ही सगळं घरातलं काम करायला लागलो. नाही त्याच्या आधी आम्हाला पप्पा होते तेव्हा आम्ही काय कामच करत नव्हतो. पप्पाने आम्हाला लय लाडून ठेवलं होतं. आणि घरातलं काय काम म्हणायचे आहे ना, आशा आहे ना करायला, आशा आशा बोलायचे माझ्या मम्मीला पप्पा नावाने आवाज द्यायचे. त्याच्यामुळं आम्ही काही केलं नाही. तर मी कधी कधी विचार करते की माझ्या मम्मीने एवढं सगळं हँडल केलं तर मी का नाही करू शकत. मला पावर आली माझ्या <laughs> मम्मीकडून. आणि मी असं हे नाही करत, म्हणजे असं नाही का, म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, म्हणजे असं समजा माझं दुखत जरी असलं ना तरी मी असं नाही रडत, असं नाही का रडतच एका कोपऱ्यात नाही बसत. म्हणजे रडून रडते थोडीशी अशी नाही का, उदास तर होते ऑब्व्हियसली, सगळे उदास होतात, पण मी असं रडून बिडून परत उठते आणि म्हणते नाही माझ्याकडनं होईल हे, मग मी परत ते काम करत असते. म्हणजे असं दुखतंय म्हणून सगळं टाकून नाही देत, करते, असं आहे माझं. आणि मी कोणाच्या भरोशावर पण नाही राहत, मी माझं माझं करते. जे मला खाऊशी वाटतं, तुम्हाला खरं सांगते आता बघा, जे मला खाऊशी वाटतं, आता फा पाच पाचवा महिना चालू आहे, तर म्हणजे भांडी पण झाली बघा तुमच्याशी बोलता बोलता. चला आता आज आमच्या सम्यक बाबूचा बड्डे आणि आम्हाला जायचं आहे तिकडं त्याला विश करायला. पहिला बड्डे त्याचा आणि मी खरंच मला लय आवडत होतो. मी सारखं प्रतीकला म्हणत असते चल मला घेऊन तिकडं, चल मला घेऊन तिकडं, पण तो काय मला कामामुळे तो तो पण कामात असतो, मग त्याच्यामुळे मग मला सारखं सारखं तिकडे घेऊन जात नाही, असा प्रतीकचा प्रॉब्लेम आहे. आणि जर माझ्याकडे गाडी असती तर माझा पाय काय घरात थांबलाच नसता, मी सारखं तिकडं बाबूकडे गेले असते, सम्यककडं. त्याचा पहिला बड्डे आज, पण आज नाही बड्डे करणार आहे त्याचा, उद्या करणार आहे. कारण की तो जो हॉल आहे ना आमच्या इथं, तर तो आज बुक आहे, पहिलाच बुक झाला होता. मग अमित भाऊंनी उशिरा तारीख म्हणजे मागितली, तर मग त्यांना नाही भेटलं टायमावरती, मग आम्हाला उद्याची तारीख भेटली हॉलसाठी. मग आता उद्या बड्डे करणार आहे मोठा, आणि उद्या मस्त आम्ही तयार वगैरे होणार आणि राडा सगळे पाहुणे वगैरे येणार, मस्त मज्जा. कसलं भारी वाटतं ना असं काय फॅम असं फॅमिली फंक्शन असेल तर सगळे एकत्र होतात आणि सगळे गप्पा गोष्टी करतात, परत फोटोज वगैरे मस्तपैकी मस्त वाटतं. मला तर लय आवडतं असं नाही का, सारखं असं वाटतं की अरे काहीतरी सारखे सारखे कार्यक्रम निघले पाहिजे घरातले आणि मस्त सगळेजण एकत्र येऊन नाही का गप्पा मारल्या पाहिजे, असं वाटतं मला कधी कधी. पण असं नाही होऊ शकत ना, प्रत्येक महिन्यात कोणाचा बड्डे असणार. <laughs> तर चला आता भांडी धुवून घेते. बापरे भांडे माझे वाळून चालले ते गाईच. भांडे झाल्यावर आपण बोलू आता वरती गेल्यावर. गाईज प्रतीक घेऊन आलाय भेजा दुपारच्या जेवणाला आज भेजा आणि मस्त अशी भाकर टाकते एक गरमागरम, एकदम सिंपल कांदा टमाटा, मस्त लसणाची फोडणी देणार आता. लय छान लागतंय. तू एक घास खाऊन बघ, खाऊन तर बघ, तू खाऊन बघ,
नाही नाही मी नाही खाणार. नाही खायचंच नाही मला. नाही तू नाही नाही मग बोलून दाखवा, नाही खाणार नाही. बोल बरं काय बोलायचं.
एक घास खाऊन बघ माझ्यासाठी, एक घास, एक घास, एक घास, एक घास
नाही नाही मी खाणारच नाही. नाही मला नाही खायचं. नाही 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 राहून दे. नाही नाही खायचंच नाही तर तुला तुझं खायचं होतं, तुम्हाला काय चालते? नाही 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 मी नाही खाणार.
धर तर. अरे मी दोन भाकरी आणल्या, दोन भाकरी आणल्या.
नाही खाणार मी. नाही खाणार पायल.
नाटकी करतोय मला माहिती, मी असंच बोलले,
नाटके मग कशी का बोलली मग तू? नाही नाही राहून दे ना. मग मी माझं मी खाते, मग तू हात पण नाही लावायचा हे नाही. बोलले बोलले नाही.
असं नाही म्हणलं, लवकर खा नाही तर लय मारण. उगाच नाटकी करतोस. छान लागतंय ना? कसं लागतंय? छान लागतंय ना? ये मग चल खायला,
खा तूच, नको मला.
ये लवकर खायला.
नको काय मग अशी मला बोलली. कधी पण काय बनवावं लागेल ना पहिला ऐकून दाखवते मग चारते.
असंच करायचं असतं नवऱ्याला.
मी बघतोय आपलं बिग बॉस. आज आम्हाला दूध दूध जरा उशिरा आलं, त्यामुळे आज उशीर होणार आहे आम्हाला पॅकिंगला. तर पायल नाश्ता करते, सॉरी जेवण करते दुपारचं.
नाश्ता आहे हा, दुपारचं जेवण करते गाईज मस्त असं.
येस, तिला मी सांगितलंय थोडं थोडं काय नाही काय नाही थोडं थोडं खात राहा. आता पाच एक महिना चालू आहे तुला, कारण उलटे थांबलेत तुला आणि कारण की खा तू खूप, खाणं खूप गरजेचं आहे.
बाळा बाळा
बाळा बाळा अजिबात करू नकोस.
मला काहीतरी बोलायचंय. मला गाईज आता इतकी प्रमाणाच्या बाहेर भूक जास्त लागते ना की मी काय सांगू.
हम्म.
मला असं असं हा हे बघा, एवढे दिवस एवढे दिवस उलट होतं, मला काही खाऊशी वाटतच नव्हतं.
खावडं सुटले खावडं. <laughs> हे खाऊ का ते खाऊ का हे खाऊ ते झालंय. तीन महिने काहीच नव्हतं खाल्लं.
असं एकदम माझं मन हे झालं होतं, पाणी पिलं तरी मला ते पचत नव्हतं पाणी, उलटी यायची. पण आता जेव्हापासून माझी उलटी पण झाली, माझ्या तोंडाला दमच नाही.
खावडं सुटलं खावडं खायचं तिला, नुसती खाती काय ना काय खायचंय. भेजे खाऊशी वाटलं तिला, नाही त्याचा भेजे घेऊन आला आज. त्या काल खीर खाऊशी वाटली, बरं त्याच्या आधी काय खाऊशी वाटलं, काय म्हणतात त्याला, वडे, कसले वडे होते ते,
परवा <laughs>
हो चालू मला
कसले वडे त्याचे काय म्हणतात त्याला,
नाव विसरलो,
अरे आळू.
आळूवडी नाव विसरलो आम्ही दोघं पण.
तर काहीच हो तर कसं झालंय बापरे. मी आता हेअर वॉश केलाय परत, कारण की हेअर केसांना तेल लावलं होतं आणि तेल लावलं होतं त्याच्यामुळे मला धुवावे लागले केस परत. मग मी आता परत केस धुतले, पाणी आलं ना आता, मग सगळं तेल काढलं केसांचं, कारण की उद्या पण धुवा धुवायला लागलं असतं, म्हणून म्हणलं आजच धुते, कारण की आज थोडं सम्यककडं पण जायचं म्हणलं त्याला विश करायला, बड्डेचं, पहिलाच बड्डे आहे त्याचा. असं जातो आणि बड्डेच्या दिवशी नाही गेलं तर मग कसं आहे, चांगलं वाटतं का, म्हणून आज पण जावं म्हणलं. प्रतीक पण येतो त्याचं काम करून, म्हणलं मी पण तोपर्यंत आवरून घेते. मग केस वगैरे धुतली, आता ती सुकवते आणि बाकीचे काम आवरून घेते. खूप दम लागला, खालून वरती आले ना की दम लागतो. चला आता भेटूयात आवरल्यावरती. मी आले किचनमध्ये, चहा ठेवला आणि आज माझ्या भाकरी पण झाल्यात करून. त्याच्यानंतर इथं डाळ भाताचा कुकर लावलाय, आता तो पण होईल. चहा पण होतोय, चहा पिते. आणि आत्ताशी सहा साडेसहा वाजले ते आणि माझा अर्धा स्वयंपाक झालाय. फक्त आता वरणाला फोडणी द्यायची आहे आणि भाजी करायची. भाजी काय करायची ते डिसाईड नाही केलं अजून, बघू आता. शेंगदाण्याची चटणी बनवते आणि त्याच्यानंतर भाजी काय बनवायची ते ठरवू. प्रतीक गेलाय मार्केटिंगला आणि त्याला ग्रीन पीस पण आणायचे होते, तर आता येईल घेऊन. मग तो पण चहा नाही पिला, आता तो डायरेक्ट आल्यावरच चहा पिईल. संपून जमाना झाला, मावशी आत्ता दिवाळी खायला आली. <laughs> महिन्यातून एकदा उगवती मावशी. कधी येता? महिन्यातून एकदा कधी येता सांगा? पंधरा तारखेला.
नको.
बघ खाली खाऊन बघ.
नको बाई.
होय मावशी,
हा.
खाय.
पंधरा तारखेला उगवता, दर पंधरा तारखेला फक्त भिशी द्यायला मावशी फक्त भिशी द्यायला येते. आता मी पण लय दिवसातून आज चहासोबत शंकरपाळी खाते, दिवाळीच्या एवढ्या दिवसानंतर. लय म्हणजे लय दिवसांनी खाते, जळजळ होतं म्हणून नाही खात.
हम्म संध्याकाळचं खाल्लं नाही.
हे हम्म, जवळ होती अगं.
अगं आका एवढा मुठभर.
अगं खा, मुठभर नाही आणली.
चहा चालला इथं आमचा. प्रतीक मार्केटिंगलाच अजून नाही आला, आता तो येईल त्याच्यानंतर त्याला पण चहा, तो पण नाही पिला अजून चहा वगैरे. आता तो मार्केटिंगवरनं आला की बघू.
ते एवढंच गहू होता दोन किलो, पण मरणाची गाण.
तर गाईज मी बनवते मस्त अशी शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणा, लसूण, मिरची असं टाकून चटणी बनवते, जी की सगळ्यांना घरात खूप आवडते आणि प्रत्येकची तर फेवरेट आहे. म्हणलं भाजी काय बनवायची, तर भाजी आता काय बनवू कळत नाही खरंच. पिवळा बटाटा बनवते, नाहीतर लाल कलरचा बनवते. लाल कलरचा <laughs> प्रतीकला आवडतो तर तो बटाटा बनवते. आता वरण पण झालंय माझं बनवून, भाकरी पण झाल्या, तर आता चटणी बनवते आणि त्याच्यानंतर लगेच बटाटा बनवून टाकते. म्हणजे कसं सात वाजेपर्यंत मला सगळे स्वयंपाक पूर्ण. आणि मम्मी गेली आहे मावशीकडे गप्पा मारायला. आता उद्याचं काहीतरी प्लॅनिंग करतील ते. सम्यकचा बड्डे उद्या सेलिब्रेट करणार आहे आम्ही हॉलमध्ये, कारण की आजची डेट नाही भेटली, तुम्हाला तर सांगितले पहिलंच. <laughs> तर आता आम्ही जाणार आहे त्याच्यानंतर स्वयंपाक झाल्यावरती, प्रतीक आल्यानंतर आम्ही जाणार सम्यककडं त्याला बड्डे विश करायला, कारण त्याचा पहिला बड्डे, त्याला आठ लक्षात राहायला पाहिजे हा ब्लॉग. माझ्या बड्डेला कोणतरी आलं तर मला विश करायला बाबा, आहे की नाही? मोठं झाल्यावर बोलेन तो, हा काका काकू आले होते बड्डेच्या विश करायला, एक वर्षाचा होतो मी तेव्हा, आठवण जर राहीन त्याला. पहिलाच बड्डे ना, पहिला बड्डे सगळ्यांचा स्पेशल असतो. तर चला भेटूया आपण डायरेक्ट आता. माझा स्वयंपाक झाला ना भाजी करून, त्याच्यानंतर बाबूकडे जाताना भेटू प्रतीक आल्यावरती. प्लीज आम्ही चाललोय आता बाबूकडे. प्रतीक खूप जास्त दमलाय, मार्केटिंगला गेला बिचारा, त्याच्यानंतर आला, परत घरातलं थोडंसं काम केलं त्यांनी माझं, आणि आता लय दमलाय, तरी पण आता येतोय माझ्यासाठी. बाबूकडे चाललोय आता आम्ही. पण त्याचा आज बड्डे नाही होणार सम्यकचा, मला कसं तरी वाटतंय, कारण की बड्डे उद्या होणार आहे. आज भेटला पाहिजे होता आम्हाला, पण नाही भेटला, काय करणार आता. सगळे हॉल बुक होते म्हणून इमर्जन्सी मध्ये तो हॉल बुक करावा लागला. आणि मम्मी, मंगल मावशी आणि संगीता मावशी भाज्या निवडत बसलेले, कारण की ते सगळं त्याला आचार्याला निवडून द्यायचंय ना सगळं तिथं, म्हणून तिकडे गेले ते. जरा दाखव जरा, सगळं तोंड पण दाखव जरा. खूप दमलाय हा, ह्याच्या अंगात बोलायची ताकद नाही, खूप दमलाय तरी बिचारा आवाज निघत नाही ना तोंडातून. <laughs> आम्ही हा वाला केक घेतलाय ना मधला, व्हॅनिला केक फ्लेवर.
हो, व्हॅनिला.
भाई का बर्थडे, सगळ्यांनी गाणे वगैरे टाकले पाहिजे होते.
नाव लिहायचं का त्यावर?
भाईचा बर्थडे.
हा
हा सम्यक,
काय लिहायचं? हा,
सम्यक सम्यक
सम्यक.
सम्यक.
हा
सम्यक सम्यक की स्पेलिंग काय आहे?
एस ए
बाबू टाक, बी ए बी यू.
केकवर नाव काय टाकले? बाबू.
सम्यकची स्पेलिंग येत नाही सांग ना.
हा आम्हाला सम्यकची स्पेलिंग, सम्यकची स्पेलिंग नाही तुम्हाला. आम्हाला ए हटाई नको करू सोनू त्यांची, त्यांना येत असेल तूच म्हणला बाबू टाक म्हणून.
आपल्याला नाही येत ना पण.
गप चाव्या.
त्याला पेमेंट कर चल.
बाबू happy birthday to you. हसतोय तो कसा. बाबू हॅपी बर्थडे.
बाबा तिकडे चालला होता.
बा पडू नको बाबा.
पिऊ कशाला तो पाणी?
ए तो कसा खुश झालाय.
अगं तो काका
हॅपी बर्थडे.
पुढच्या वर्षी करेल तो हातात हात मारून.
तुम्हाला घाबरतोय तो.
हो ए तो आता प्रॉपर चालतोय बघ ना.
चालतो.
कोणाचा बर्थडे आज?
हॅपी बर्थडे बाबू.
आम्ही आता तिकडे निघालो होतो.
हॅपी तिकडे चालले ते.
चला मग तिकडेच केक काटू.
हा चला तिकडेच कापू cake. Happy birthday Babu, happy birthday dear Babu.
नीट नीट बस, हळू बस.
Happy birthday Babu. इथं बघ बघ
त्याला ते त्याला ते स्पीकर लावला ना, मग तो टाळ्या वाजवतो खूप जोर जोरात.
बाबू, happy birthday to you.
तो स्पीकर लावला पाहिजे, जोर जोरात वाजवतो.
बाबू इथं बघ, बाबू इथं बघ, इथं इथं इथं. ए बाबा इथं बघ, इथं इथं बघ सम्यक.
चालला बाहेर, चालला बाहेर. ए बाहेर कशाला जायचं तुला?
Happy birthday to you.
sir, कुठं चालला तू?
कुठं चालला तू? कुठं चालला?
त्रिशा, त्रिशा
बाई सगळ्यांना जबरदस्ती तयार करावं लागते. लवकर कापा, लवकर कापा.
अरे बसत नाही नीट.
मेघा पण वैतागली इथं जेवायचंय बिचारी.
अरे बघ टॉर्च. हो हो हो.
सोनू सोनू पण वैतागला नाही तर काय तिला उद्या ऑफिसला जायचंय.
ते कामाला जायचं असेल उद्या सकाळी तुला.
ए, लाव मांडी घाल.
आम्ही
नका लावू हॅपी बर्थडेचं गाणं.
हम्म?
दादू दादू
लावून दे की पाहिजे.
अरे कॉपीराईट लागतोय.
उभा व्हिडिओ घे आडवा लावतो.
तुमच्या ह्याच्यात गाणं लावा ना.
सम्यक इथं बघ, इथं. ओ ओ ओ शप्पथ.
काय मध्ये आलं?
आलं बाबू, चांगला केक कापला बाबू.
काय आलं? पाणी आलं का?
ए ए केक दबाविंग बाबा, लय चांगला केलंस रे.
अरे तो चेहरा बघ कुठे आहे.
आता नको दाबूस केक. हं, कसं दाबून टाकलाय बाबूचा.
झाला केक बर्थडे तसाच असतो.
चांगला हेच झाला बर्थडे.
धर धर मेघा धर.
सांगा कसं करतोय हाताने केक. अय्या, अजून दाबून तो केक.
हा धर या.
केक कसा दाबून टाकला डायरेक्ट हाताने. त्याला त्याला असंच करायला पाहिजे तो केक दाबणार आहे तो अजून केक.
खाऊन खाऊन टाका आपला पहिला केक लावायच्या अजून.
खातोय का?
सम्यक
त्रिशा, तुला केक लक्ष नाही देता आलं.
रामदे काय
फोटो काढायचा राहिला ना.
त्याने पटकेने मी काढला एक थोडा व्हिडिओ.
रामदे.
Happy birthday.
धर माझं हे धर.
Happy birthday.
Happy birthday Babu, happy birthday बाबू.
बघू त्रिशा इकडे. राहू दे.
साखर कशी खातोय गो बाप्पा.
ए, आता इकडनं काप त्रिशा असं.
चला गाईज, आम्ही आलो घरी आणि जेवण केलं. त्याच्यानंतर मग खालचं आवरलं सगळा पसारा, भांडे वगैरे सगळे झाले एकदम चकाचक.
डाळिंब वगैरे खाणार नाही?
क्लीन किचन क्लीन करून आले वरती. आणि वरती आता डायरेक्ट झोपणार आहे बास. आता इकडे तिकडे नाही बघणार, टी व्ही पण नाही बघणार, डायरेक्ट झोपणार आहे. दमल्यागत झालं आणि प्रतीक खूप जास्त दमलाय. त्यांनी दिवसभर असं धावपळीत कामातच गेलाय, त्याच्यामुळं टी व्ही नाही बघणार आज, टी व्ही स्किप. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. असा होता आजचा आमचा दिवस. बाय बाय सगळ्यांना, भेटूया उद्या सम्यकच्या बड्डेला. Bye guys.